नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे तुमचं आपल्या
कोलिन बाय रेस्टॉरंटला.
तर मंडळी, आज होत आहे कोळीनबाय रेस्टॉरंटला एक वर्ष पूर्ण आणि त्या निमित्ताने आमच्या इथे खूप मोठा जल्लोष आहे. पूर्ण असं आम्ही सजवलेलं आहे कोळीनबाय, आतमध्ये तुम्हाला दाखवतोच. आणि आज काय स्पेशल?
आज स्पेशल आमच्याकडे मोदक आणि कोकम सरबत.
येस, तर आज जे गेस्ट येणार आहेत तेवीस डिसेंबरच्या तारखेला, सो त्यांना आम्ही मोदक आणि कोकम सरबत आमच्या इथून फ्रीमध्ये देणार आहोत. कारण का तुमच्यामुळेच हे एवढं मोठं रेस्टॉरंट झालेलं आहे. खूप नाव केलं आमच्या रेस्टॉरंटचं, सगळ्यांना जेवण आवडलं, सगळ्यांना फूड आवडलं. जसं की तुम्हाला माहिती आहे, सगळेजण इथे रील येऊन बनवतात, डान्स करतात, मजा करतात, मस्ती करतात,
आणि गाणी बोलतात, गेम खेळतात, <laughs> सगळं करतात.
सगळे मजा मस्ती कोळीनबाय रेस्टॉरंटला चालू असते. सो हा आजचा व्लॉग खास युट्यूब साठी आपल्या कोळीनबाय रेस्टॉरंटचा.
तीन दिवस इथे आहोत, सगळीकडे गेलो, पण असं जेवण मला कुठेच मिळालं नाही.
यावेळेस फर्स्ट टाइम आलो होतो कोकणमध्ये आणि फर्स्ट टाइम आम्ही या हॉटेलमध्ये आलो, तर मग जेवण आम्हाला खूप आवडलं.
असं असं
खूप छान जेवण होतं. व- वरतून हे डेकॉर वगैरे आहे ना हॉटेलचं, ते पण खूप मस्त आहे.
आम्हाला बेस्ट सगळ्यात क्रॅब लॉलीपॉप वाटले. एक नंबर होते. मजा आली म्हणजे खाऊन.
चला जाऊया रेस्टॉरंटमध्ये.
चला
चला सगळ्यांना आज मी तुम्हाला आमच्या रेस्टॉरंट मधल्या लोकांची ओळख करून देतो. कुठे कुठे काय काय बनतं, कुठे कुठे कसं होतं सगळं ते आज मी तुम्हाला डिटेलमध्ये दाखवणार आहे.
आपल्या युट्यूब चॅनल वरती चला.
चला मंडळी, तुम्हाला माहितीच आहे की कोळीनबायला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि त्यानिमित्त हा असा सजवलाय आम्ही पूर्ण. आणि खूप सुंदर असा एक्सपिरियन्स होता आमचा हॉटेल चालवायचा. आम्ही कधी हॉटेल आयुष्यात चालवलेला तर एक वर्ष कंप्लीट करता करता आम्हाला एवढा फील भारी आलाय, म्हणजे आम्हाला काहीच येत नव्हतं आणि आता सगळं येतंय हॉटेलमधलं.
नाही नाही, अजिबात नाही.
मी मला सांगत होतो मी हिला तरी की मला हॉटेलमध्ये टाक, पण हिने टाकला नाही. टाकायचाच ना,
आता आईलच नाही, पायाच आईलच नाही आता.
शेवटी मला हॉटेलमध्ये जायचं होता, मला नाही जाऊ दिला. मला इंजिनिअरिंगला टाकला. इंजिनिअरिंग करून मी काय केलं, फोटोग्राफी केली आणि आता परत हॉटेलवरच जायला. शेवटी ते रिव्हर्स फिरतच, कळलं ना?
शेवटी जाग्यावरच.
येस. आणि खूप सुंदर असं एक्सपिरियन्स हॉटेल चालवायचा. मुळात एवढं मोठं हॉटेल टाकायचं मम्मीचं जाम मोठं स्वप्न होतं ना,
माझा छोटासा टाकायचं होतं स्वप्न, पण आता मोठं झालंय जाम.
जाम मोठं झालंय, कारण का तुम्ही लोकांनी आम्हाला मोठं केलंय.
हे सगळं झालं ना ते तुमच्या प्रेमामुळेच झालंय सगळं.
येस, जेवढे फॉलोअर, जेवढे सबस्क्रायबर, जेवढे सगळी फॅमिली आहे आम्हाला जी पसंत करते त्यांच्यामुळेच आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत आणि त्यांच्यामुळेच इथपर्यंत सगळं मोठं झालेलं आहे. तुम्ही नाही तर आम्ही नाही, बाकी कशाची कमी नाही. <laughs>
बरोबर. मी तुमचे आपल्या युट्यूब फॅमिलीचे सगळ्यांचे आभार मानते, कारण तुम्ही आहात ना म्हणून आम्ही आहोत, नाहीतर काहीच नाही.
सगळं मी बोललेलो, हिने रिपीट केलाय. चला जाऊया आपण किचन मध्ये, तुम्हाला आमच्या अजून लोकांना भेटवून देतो. शूट चालू असताना मध्येच आमचं असं रोज होत असतं, मध्येच मम्मीचं फोटोशूट असतं आणि त्यामुळे आता आम्ही शूट थांबवतोय थोडा वेळ. किचन मध्ये घेऊन चाललेलो पण आम्हाला इथेच लोकांनी थांबवलंय. सो तुम्हाला माहितीच आहे, तुम्ही नाही तर आम्ही नाही, त्यामुळे आम्ही थांबतो दरवेळेला. होऊ दे सावकाश सुखाने होऊ दे आणि त्यांना जेवून जाऊ दे आणि मोदक आणि काय देणार आपण कोकम सरबत त्यांना पिऊन पण जाऊ दे.
तर आज आपल्याकडे नवीन कस्टमर आहेत, पहिल्यांदा आलेत, त्यांना विचारू आपण कसे का तुम्ही आम्हाला शोधलत.
चॅट जीपीटीला विचारा की आम्हाला काय सजेस्ट कराल तुम्ही की रेस्टॉरंट आम्हाला जेवायचं आहे, तर आम्हाला फर्स्ट रेकमेंड तेच केलं की kolin baay. आम्हाला वाटलं नव्हतं की आम्हाला त्यांना मिळाल भेटायला मिळेल, पण लकीली आम्हाला भेटलेत.
तशी ती नेहमीच असते इकडे, फक्त कधी सोमवारी वगैरे नसते,
सोमवार मंगळवार असतात.
अच्छा, Okay okay.
सोमवारी उपवास असतो ना तिचा. तर मंडळी बघितलं, चॅट जीपीटी सुद्धा आपलंच नाव सांगतंय, कारण का गाजावाजा कोणाचा, कोळीनबायचा.
नमस्कार मंडळी, हे आमचं मागचं किचन आहे आणि महिला मंडळ आहे. ह्या बायका जर नसल्या ना तर माझं पान सुद्धा हलत नाही, कारण हे सगळं बनवतात, भाकऱ्या, चपात्या, मोदक. कीर्ती, तू इथे वर्षभर काम करतेस, तुला इथे काम करून कसं वाटलं?
एकदम मस्त वाटतंय काकूंसोबत काम करून. भाकरी, चपाती, मोदक, वडे, चिकन, मटन, सोनकढी, सरबत सगळं आम्ही बनवतो इथं. काकू आमच्या सोबतच आहे आणि एकदम भारी वाटतंय.
सो तुम्ही बघितलं की हे बॅक किचन आणि सगळे आता तयारी चालू आहे, म्हणून आम्ही प्रत्येकाचे काही रिव्ह्यू घेऊ शकत नाही. जे जे बोलायला इच्छुक आहेत त्यांचे घेतोय आम्ही. तर मम्मी तुला कसं वाटतं त्यांच्यासोबत काम करून?
मला पण वाटते का मी माझ्या घरच्याच बायकांना बायकांच्या बरोबर काम करते आणि सगळे माझ्या बरोबर मिळून जुळून घेतात, म्हणजे सगळं माझ्या मदत करतात मला.
मग ब- भांडगरी होता का नाही तुमचे भांडगरी?
नाही नाही, एक आपलं घर आहे भानगडी करायला.
एक नंबरचे कालवात ते सगळे एक जणी एकमेक झिंजा उपटी ते नावरे आहेत, पण ते त्यांच्या घरी, इकडे नाही.
नाही, हा इथे सगळे हसून खेळून मजा मस्ती करतात सगळेजण. आणि आता म्हणजे कसं बोलत नाही, सगळे कामं करतात ना म्हणून बोलत नाही, वेळ नाही त्यांना बोलायला.
फक्त वेळ एकीकडेच आहे. चला मंडळी, आता बॅक किचन वरून तुम्हाला सरळ नेतो आम्ही फ्रंट किचनला, जे मेन किचन आहे आपला, जिकडे सगळं काही काय काय बनतं मम्मी सांग.
मच्छी फ्राय होते, चायनीजचे पदार्थ होतात, तंदुरी होते, चिकन तंदुरी, पापलेट तंदुरी, सगळं काय काय होते इथे. या.
येस, तर आता मंडळी तुम्हाला मी अशा ठिकाणी घेऊन चाललो जिकडे सगळे भारी भारी गोष्टी बनतात. इथे भारी गोष्टी बनतातच, पण सोबतच त्या इकडे मेन गोष्टी बनतात, जसं की फ्राय, चायनीज, तंदूर आणि इंडियन. चला दाखवतो. तर मंडळी हे आहे आमचं मेन किचन, जिथे सगळ्या मस्त मस्त गोष्टी बनतात. ही बनवते, मी खातो आणि तुम्ही सगळे देखील खाता.
हो, किचन मध्ये आलोच नाही आता, हेअर कॅप घाल.
हा, काय आहे हेअर कॅप? ते तयार तयार आहे इथे.
मग
सॉरी सॉरी, माझी चुकी झाली. किचन मध्ये मी विदाउट हेअर कॅप आलो. आता ही मला खायला देणार आहे की नाही काय माहिती. <laughs> हेअर कॅप घालूया आपण किचन मध्ये जायचं, जे रूल आहे आमच्या इकडे, हेअर कॅप घातली नाही तर आम्ही एंट्री कोणाला देत नाही, कारण का जेवणाच्या जर केस आला तर कोण जेवण जेवत नाही. त्यामुळे सगळ्यांच्या जिकडे तिकडे तुम्हाला दिसतील लोक, आमची जी स्टाफची लोक आहेत ती सगळेजण हेअर कॅप घालून असतात. तर मंडळी हा आहे K O T section, kitchen operating ticket, म्हणजे केओटी आणि दुसरं काय बोलत असेल तर मला माहिती नाही, आम्ही नवीन आहोत ना त्यामुळे. तर इथून सगळ्या लोकांच्या ऑर्डर येतात आणि मग आपले ऑर्डर सगळे पोहोचतात टेबलवरती, अचूक पोहोचतात न चुकता. इथून आमच्या ऑर्डर्स येतात. आणि हे आहेत आमचे Kaushik chef. Kaushik chef Indian chef आहेत. काय बोलाल कौशिक शेफ, कसं वाटतंय तुम्हाला? एक वर्ष होतंय आपल्या रेस्टॉरंटला.
एक वर्ष हो गया अभी, पहले बहुत छोटा था, अभी बहुत बड़ा हो गया अपना रेस्टोरेंट। चल रहा है बस मस्त में।
का दिन कैसा था और आज का दिन कैसा है?
आ, पहला दिन बहुत शांत था, लेकिन आज बहुत मतलब ये हो गया पहले से। तो अभी दिसंबर का जो महीना है, अपने को जंग लड़ना है,
ये क्या है? ये जंग लढना है हम लोगों को.
तो जंग का तैयारी हो गया है, ये देख देख सकते हो पूरा लगा के रखा है। और आगे और होने वाला है, थर्टी फर्स्ट को तो बोलो ही मत, ऐसा होने वाला है।
सो हा आहे आमचा फ्राईंगचा सेक्शन. इकडे सगळी मच्छी तळली जाते आणि इकडे तुम्ही बघाल मच्छी मॅरिनेट केलेली असते. इथे प्रॉन्स आहेत आणि पापलेट आहेत. नाही बघा सुरमई कशी ताजी ताजी आहे. तो हा आहे चायनीज सेक्शन. इथे चायनीज शेफ आमचे काम करतात. सुभाषिस, राइट?
हाँ सर,
सुभाषिस, एक साल हो गया रेस्टोरेंट को, तुम्हें भी कैसा लग रहा है तुम्हें आज?
बहुत अच्छा लग रहा है सर.
और तुम क्या क्या बनाते हो बताओ?
मैं चाइनीज़ का पूरा आइटम बनाता हूँ, फ्राई व्राई वगैरह, prawns butter garlic, chicken chilli, prawns chilli, veg crispy, ऐसे ऐसे बहुत
लाइक बोलो, डिश का नाम बताओ. और अपना मोस्ट सेलिंग डिश कौन सा है तुम्हारे हाथ का?
Chicken chilli, butter garlic prawns.
Yes, butter garlic prawns खूप आवडतात, लहान मुलांना पण आवडतात आणि मोठ्यांना पण आवडतात. सो तुम्ही देखील नक्की ट्राय करा आमच्या शेफच्या हातचा butter garlic prawns, right?
Right sir.
चला तुम्ही पुढे दाखवतो आता अजून. तर मंडळी हा आहे आमचा इंडियनचा सेक्शन. इकडे पूर्ण पंजाबी डिशेस बनतात, जसं की दाल खिचडी झाली, अजून कधी व्हेज कोल्हापुरी, जे व्हेज व्हेज असतात ते व्हेजचं किचन असं सेपरेट ठेवलेलं आहे आम्ही. या अजून तुम्हाला पुढे दाखवतो. आणि मंडळी इकडे तुम्ही बघू शकता माझा सगळ्यात फेवरेट असा सेक्शन आहे, त्याचं नाव आहे तंदुरी सेक्शन. तर तंदूरला काय टाकलंय बघूया आपण इकडे. हे निघालं पापलेट, ओ चिंबोरा. आणि इकडे ही चिंबोऱ्याची तंदूरी सुद्धा चालू आहे. तंदुरी सेक्शन म्हणजे आमच्या इथलं जीव की प्राण. सगळी जी लोक येतात त्यांना तंदुरी खायला खूप आवडतं, कारण का अलिबागमध्ये फिश तंदूर फक्त आपल्या रेस्टॉरंटला भेटतं, ज्याचं नाव आहे कोळीनबाय. कैसा लग रहा है आपको अभी हमारे रेस्टोरेंट को एक साल हुआ है और आपको भी एक साल हुआ है इधर आके?
जी जी, अच्छा लग रहा है, बहुत अच्छा है।
कैसा ट्रीटमेंट वगैरह अच्छा है सब लोगों का?
सब लोगों का अच्छा है।
सब खाने पीने को देते हैं ना आपको?
जी जी जी, बिल्कुल.
आपको कोई डांटता नहीं है ना मेरे अलावा?
नो नो, नहीं नहीं.
<laughs> मेरे अलावा इसको कोई डांटता नहीं है. तर मंडळी जाऊया आपण आता ऑन the field, जिथे लोक सगळे जेवायला बसलेत आणि त्यांना विचारूया आपण कसं वाटतंय जेवण त्यांना आणि ते किती वेळा आलेत, किती वेळा नाही आलेत. चला बघूया आपण जाऊन ना. तर मंडळी आता आपण ऑन the spot review घेऊया लोकांचे, कसं वाटतंय त्यांना कोळीनबाय जाऊन विचारूया. तू विचारशील ना?
हो चालेल चालेल.
विचार म्हणजे झाल्यानंतर तयार जाऊन विचारेल काय विचारू.
आजी, तुम्हाला कसं वाटलं जेवण?
खूप सुंदर आहे आणि मला सांगण्यासारखं असं आहे की आम्ही तीन दिवस इथे आहोत, सगळीकडे गेलो, पण असं जेवण मला कुठेच मिळालं नाही.
Thank you.
यावेळेस फर्स्ट टाइम आलो होतो कोकणमध्ये आणि फर्स्ट टाइम आम्ही या हॉटेलमध्ये आलो, तर मग जेवण आम्हाला खूप आवडलं.
असं असं.
खूप छान जेवण होतं. व- वरतून हे डेकॉर वगैरे आहे ना हॉटेलचं, ते पण खूप मस्त आहे. हां.
तुम्ही कुठून आले?
औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर.
हो काय, जाम लांबून आले.
हो.
तर आपण ह्या दादाला विचारूया यांना जेवण कसं वाटलं ते. दादा, कसं वाटलं जेवण?
जेवण तर छान आहे. आम्ही घेतली सुरमई थाली. पहिल्यांदा आलो आम्ही इथे.
असं.
एकदम छान आहे सुरमई थाली.
आवडलं जेवण?
आवडला.
तुम्हाला?
मला पण आवडलं, छान आहे.
झालं जेवण तुमचं? हं? आवडलं जेवण? तुम्ही कुठून आलेत?
आम्ही बेळगावहून आलोय.
अय्या, एवढ्या लांबून?
कर्नाटक. हो.
कर्नाटक.
हो, खास तुम्हाला भेटायला आलोय आम्ही.
बापरे बापरे बापरे. हो, thank you thank you thank you thank you.
खास तुम्हाला भेटण्यासाठीच आम्ही सगळे आलोय.
हो काय, thank you.
तुमचे व्हिडिओज पण खूप छान असतात.
आणि तुम्ही दिसताय पण छान.
हो, thank you.
तुम्ही काय खाल्लं आज?
चिकन कोळीवाडा आणि भाकरी, प्रॉन्स तंदुरी पण घेतलं.
हम्म, प्रॉन्स तंदुरी इकडे येतात ना, त्यांना सर्वांना प्रॉन्स आवडतो.
हो हो, खूप छान बनलं होतं.
म्हणजे इथलं तर फेमस आहे मोदक. आणि आम्ही मी तुम्हाला एक अं, सांगायचे, लास्ट इयर आलो होतो, तुमचं अजून कन्स्ट्रक्शन चालू होतं याचं, आणि आम्ही समोर नागावच्या वाडीमध्ये उभे होतो.
असं. हो काय, हो काय, हो काय.
हा, तिथून इकडं आलं, तुम्हाला विचारलं कधी स्टार्ट होणार आहे.
हा
आज आम्ही राहायला एक्झॅक्टली तुमचे मसाले घेऊन गेलेले आणि राहायला आम्ही काशीदला होतो.
हो काय,
फक्त जेवण करण्यासाठी इकडं आलं, इकडून आता वापस घरी जाणार आम्ही गावाला.
असं असं असं.
आम्ही क्रॅब लॉलीपॉप खाल्ले आणि आता आम्ही तंदूर क्रॅब खातोय. आम्ही फर्स्ट टाइम तंदूर क्रॅब खातोय आणि खूप मस्त आहे. आणि आम्हाला बेस्ट सगळ्यात क्रॅब लॉलीपॉप वाटले, एक नंबर होते. मजा आली म्हणजे खाऊन. आणि आम्ही वाड्यावरून आलोय, वाडा पालघर.
तुम्ही कुठून आलेत? एवढे लांबून आले?
खूप लांबून आलोय.
बापरे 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 बापरे.
हा जो तुम्हाला सेटअप दिसतोय इथे पूर्ण गाणी बिणी वाजतात. संध्याकाळी इकडे काय असते मग मी गिटारिस्ट लोक येतात आणि पूर्ण आपली koli गाणी वाजवतात, मराठी गाणी वाजवतात आणि लोक इथे समोर फ्लोअरवरती नाचतात, मजा करतात. फक्त ते रात्रीच्या वेळेला. तर सकाळच्याला मग आम्ही नाचू काय? तू गाणं बोल, मी नाचतोय घे.
मन नाही येणार.
गाणं बोल, बोलो आईचं गाणं बोल.
आई तुझं देऊल साजतय गुल्लाले डोंगरान गो गुल्लाले डोंगरान.
इंडियन आयडल चालू होण्याआधी आपण रेस्टॉरंटला जाऊयात, चला.
बघितलात किती गर्दी आहे ती, नुसतं गजबजून भरलाय. तरी आज मंगळवारच आहे, दुसरा वार असताना तर अजून ह्याच्यापेक्षा गर्दी असती.
तर मंडळी तुम्ही बघताय सगळेजण कसे एन्जॉय करतात. आता जास्त जणांचे काय आम्ही इंटरव्ह्यू घेत बसत नाही, कारण का सगळ्यांना एन्जॉय करू दे त्यांचं जेवण. मला पण आवडणार नाही जर कोणी येऊन मला विचारलं की कसं वाटलं तुम्हाला जेवण, जेवण जेवत असताना. पण लोकांचं प्रेमच इतकं आपल्यावरती की ते सांगतात आपल्याला कसं वाटलंय जेवण, प्रत्येक गोष्टीची तारीफ करतात, काय काय खाल्लं ते पण सांगतात, एकदम कण निकण म्हणजे विस्तार काय सविस्तर ना, हा, थोडक्यात उत्तर देत नाही, सविस्तर उत्तर देत आहेत ते ब- सगळेजण.
सर
तर सगळ्यांना आपले जेवण आवडतंय. तर मंडळी, तुम्ही देखील येणार असाल अलिबाग नागावला फिरायला आणि जर तुम्हाला agrikoli संस्कृतीच्या पदार्थांचा आस्वाद घ्यायचा असेल तर नक्की विजिट करा आपल्या
कोलिन बाय रेस्टॉरंटला.
चला, तर सगळेजण जेवतात सुखाने, आम्ही पण जरा जेवून घेतो, काहीतरी खाऊन घेतो, कारण का आता संध्याकाळी होणार आहे
फुल सेलिब्रेशन.
चला, सेलिब्रेशनची तयारी करूया आपण. मस्तपैकी नाच गाणे करणार आहोत, केक कापणार आहोत आणि सगळ्यांसोबत आपण एन्जॉय करणार आहोत आजची रात्र, कारण का उद्या आहे क्रिसमस. क्रिसमसची तयारी लगेच करायला लागेल. सो भेटूया आपण डायरेक्ट रात्री. नमस्कार मंडळी, सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आज होत आहे कोळीनबाईला एक वर्ष आणि त्याबद्दल आम्ही खूप खुश आहोत. मम्मी, आज काय स्पेशल? हा आवाज ऐकला की मम्मीची आणि माझी आठवण येते सगळ्यांना. सो लोक खास आम्हाला भेटायला येतात आणि आपल्या इकडचे संस्कृतीचं जेवण खायला येतात. सो जर मंडळी तुम्ही देखील पुन्हा एकदा येणार असाल अलिबाग नागावला फिरायला तर नक्की विजिट करा आपल्या कोळीनबाय रेस्टॉरंटला. खूप तुम्हा लोकांची आम्हाला साथ लाभली, अशीच पुढपर्यंत लाभू दे हीच इच्छा. आणि जो कायम तुम्ही मला सपोर्ट करत आलात तो असाच राहू दे. आणि बाकी काय नाही, आय माऊलीचा. नमस्कार मंडळी, सगळ्यांना खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या प्रेमाबद्दल, तुम्ही दिलेल्या सपोर्टबद्दल. जे जे आहे सगळं ते तुमच्यामुळेच आहे. आणि आजवर आता मम्मीचं एक हॉटेल आपलं सक्सेसफुल झालेलं आहे, त्याला एक वर्ष झालंय. आता अजून खूप होऊ दे अशीच इच्छा आहे आमची सुद्धा, आणि तुमची सुद्धा तेच असेल. लवकरात लवकर आम्ही सुद्धा नवीन नवीन ठिकाणी एक्सप्लोर करू आणि तुमच्या सेवेत उपलब्ध राहू. सो जर तुम्हाला देखील कोकणी agrikoli पद्धतीच्या संस्कृतीच्या जेवणाचा आस्वाद घ्यायचा असेल तर सध्यापुरती नक्की विजिट करा कोळीनबाईला, जे अलिबागमध्ये आहे.
वर्षभरात तुम्ही मला खूप मदत केली आणि सपोर्ट केलात आणि असंच प्रेम राहू दे माझ्यावर.
मी काय जास्त बोलणार नाही, त्यामुळे मीच बोलतो. बोला आय माऊलीचा. आणि जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला जेवायला चला.